नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता 20 वर्षाच्या पुढची वाहनं ही स्क्रॅपिंग ॲक्टमधून भंगार होणार आहेत. हे सर्वसामान्य जनतेनं, वाहन मालकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. बाबानो, वाहन मालकानो, आता तुमची वाहनच ही परिपूर्ण भंगारमध्ये जाणार आहेत. आता डेटामधनं अनेक माहिती प्रकाशित होऊ लागलेली आहे, कारण राजकीय नेते हे धनाधन झोल करतात आणि कायदे करतात. कारण आत्ता जो हा कायदा आहे तो सर्वसामान्य जनतेला भिकारी करणारा हा कायदा आहे की 20 वर्षापूर्वीची जी वाहनं आहेत, ज्यांची मूळ नोंदणी दिनांकापासून 20 वर्ष पूर्ण झालेले आहेत, ती स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ही गेलेली आहेत. हे मात्र कुणीही विसरू नका. आणि दुसऱ्या टप्प्यात 15 वर्षाची जी वाहनं आहेत ती कचऱ्याच्या मापानं 20 टन प्रेस मशीननं ती तुमची भंगार केली जाणार आहेत. हे मात्र कुणीही विसरू नका. तर आपण आज वाशिम RTO ती सर्वसाधारणपणे 20 वर्षाच्या पुढची वाहनं हे जवळजवळ 30,000 मोटरसायकल ह्या कचऱ्याच्या मापानं तुमच्या प्रेस केल्या जातील. शिवाय चारचाकी वाहनं सुमारे 2,000 वाहनं आहेत आणि ट्रॅक्टर जवळजवळ 1,500 ट्रॅक्टर आहेत. आणि त्या टेलर हे मोठे ट्रक जे असतात, टेलर म्हणतो त्याला आपण, तर ते जवळजवळ 1,300 टेलर आहेत आणि बस ह्या 15 आहेत. अशी जवळजवळ 34,000 वाहनं 20 वर्षाची वाशिम RTOमधून भंगार होतील. ह्या डेटाच्या माध्यमातून हे समोर आलेलं आहे. तर प्रत्येक वाहन मालकानं आता much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, कारण हे कायदे करतात आणि इकडं गोरगरिबांची वाहनं मात्र भंगार होणार आहेत. तुम्हाला 10 पैसेसुद्धा त्या वाहनाचे मिळणार नाहीत. तर आता वाशिम RTOमधील आपली जवळजवळ 35,000 वाहनं ही भंगार होणार आहेत. ही 20 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि हे पहिल्याच टप्प्यात ही वाहनं भंगार होतील. तर आता वाशिम जिल्ह्यातील जनतेनं आपलं वाहन त्याच्यात येत आहे का? कारण तुमचं वाहन आता तुम्ही म्हणत असशील हा कायदा लागू झालेला नाही, अजून काय सरकार आमचं काय करणार नाही, कोणीही तुमचं आता काय करणार नाही, तुमची बगल कोणीही घेणार नाही. कारण कायदा हा धनिकांच्या फायद्याचा असतो आणि देशाला धनिक उद्योगपती हे प्यारे असतात. गोरगरीब जनतेची ही वाहनं आहेत, कुठल्याही धनिकाची ही वाहनं नाहीत तुटणारी. आणि व्यापारी हा पैसा कमवतो, त्यांची वाहनं खपतील आणि आता तुमची वाहनं मात्र ही भंगारमध्ये जाणार आहेत, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर वाशिम जिल्ह्यातील जनतेनं लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला आता तुमची वाहनं 20 वर्ष पूर्ण झालेत, ती अशी जवळजवळ 35,000 वाहनं ही तुमची भंगार होणार आहेत. त्यात तुमचं वाहन आहे का बघा, आपलं किती नुकसान होणार आहे हे त्याच्यात पहा. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात 15 वर्षाची वाहनं ही भंगार होतील. मग ती रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, शाळेची बस असून द्या किंवा नगरपालिकेच्या परिवहन सेवेची बस असून द्या, ST महामंडळाची असून द्या किंवा सरकारचं कुठलंही वाहन असलं तरी ते भंगार होणार आहे. हे मात्र तुम्ही विसरू नका. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.